Diwali आता अगदी दरात आली आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरात साफसफाईचा जोरदार उत्साह दिसून येतोय. कोपऱ्यात पडलेल्या जुन्या वस्तू बाहेर काढल्या जात आहेत, काही आठवणी जाग्या होत आहेत आणि अनेक नकोशा वस्तूंची विल्हेवाट लावली जात आहे. याच साफसफाई दरम्यान एका कुटुंबाला असा काही अनुभव आला की तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. रेडिटवरील एका युजरने सांगितलं की त्यांची आई घराची Diwali ची साफसफाई करत असताना D T H set top box स्वच्छ करत होती. त्यावेळी त्या बॉक्सच्या आत काहीतरी जड जाणवलं. त्यांनी तो उघडून पाहिला आणि आत काय आहे हे पाहून सगळेच थक्क झाले. दोन हजार रुपयांच्या नोटा, एकूण दोन लाख रुपये. युजरच्या म्हणण्यानुसार त्याच्या त्यांच्या वडिलांनी काही वर्षांपूर्वी या नोटा सुरक्षित ठेवण्यासाठी डी टी एच बॉक्समध्ये ठेवल्या होत्या, पण त्यानंतर त्यांच्याच लक्षात आलं नव्हतं. आता त्या नोटा सापडल्यावर कुटुंब विचारात आहे की पुढे काय करायचं. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी त्यांना सल्ला दिला आहे की आरबीआयच्या कार्यालयात जाऊन या नोटा बदलून घ्या. एका युजरने सांगितलं की एका वेळेस वीस हजार रुपयांपर्यंतच्या नोटा बदलता येतात, त्यामुळे सर्व नोटा एकत्र नेऊ नका. अर्थात नोटबंदीच्या काळातील आठवणी या पोस्टमुळे अनेकांना पुन्हा जाग्या झाल्यात. दोन हजार सोळामध्ये जेव्हा पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्यात आल्या होत्या, त्यानंतर दोन हजार तेवीस पासून दोन हजार रुपयाच्या नोटाही टप्प्याटप्प्याने चलनातून बाहेर पडू लागल्यात.